नमस्कार मंडळी, मी अक्षय शिंदे आणि आपल्या चोराखळी नगरी या YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे की बाबा ई के वाय सी करताना आम्हाला ओ टी पी येत नाही, तर त्यासाठी काय करायचे आणि का ओ टी पी येत नाही, हं या याच्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, ई के वाय सी करताय, लाडक्या बहिणीची ई के वाय सी चालू आहे आणि आता शक्यतो संध्याकाळी केली केली तर ई के वाय सी तुमची फास्टमध्ये चालत आहे, लवकर होत आहे. ई के वाय सी करताना काही महिलांचे असे प्रश्न आहेत, काही महिलांच्या अशा अडचणी आहेत की बाबा आमचं ई के वाय सी करताना आमच्या मोबाईलवरती ओ टी पी येत नाही, तर त्याचं काय कारण असू शकतं हे सांगता सांगतो मित्रांनो मी. ई के वाय सी करताना तुम्ही ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलला ओ टी पी येत नाही, कारण तुमच्या आधारला तो आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे तो तुम्हाला ओ टी पी येत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला आधार सेंटरला जाऊन तुमच्या आधार नंबरला तो मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच ई के वाय सी करायची आहे. हे झालं पहिला प्रश्न. तर अजून दुसऱ्या महिलांचा असा विषय आहे की आमचा आधार नंबर लिंक आहे तरी पण आम्हाला ओ टी पी येत नाही. तर याचं कारण काय बाबा, तुमचा आधारला मोबाईल नंबर लिंक आहे पण तुमचा ते जर सिम कार्ड असेल, ते जर बंद असेल किंवा त्याच्यावरती रिचार्ज नसेल तरीसुद्धा तुमचं तुम्हाला ते ते ओ टी पी येणार नाही. त्यासाठी तुम्हाला ते रिचार्ज करून एक दहा ते पंधरा मिनिटांनं तुम्हाला परत ट्राय करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओ टी पी तिथं येऊ शकतो. आणि अजून एक प्रश्न होता की बाबा येते आम्ही लई दिवस झाला आम्ही केलेला आहे पण तरीही आमचा ओ टी पी येत नाही. तर काही महिलांच्या लक्षात राहत नसतं की बाबा आपण आधारला कोणता नंबर लिंक केलेला आहे किंवा एक लिंक केलेला असतो आणि त्याला बरेच दिवस झालेले असतात आणि त्याच्यानंतर ते सिम कार्ड आपण बंद केलेलं असतं किंवा तो नंबर बंद असतो. तर परत आधार सेंटरला जाऊन आपल्याला चेक करायचं आहे की बाबा नंबर कोणता लिंक आहे आणि त्याच्यानंतर लिंक नसेल तर तो आधारला नंबर लिंक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ई के वाय सी करायची आहे. तर मित्रांनो, हे होते तुमचे ई के वाय सी न होण्याचे कारणं. जर अजून काही कोणाला अडचणी असतील, कोणाला काही शंका असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. त्याचं निरसन आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाची माहिती ई के वाय सी बाबत. तर मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्याला चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला आणि सगळ्यात महत्त्वाच्यामध्ये बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण जेणेकरून तुमच्यापर्यंत आपले माहितीपूर्ण व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद.